राष्ट्रवादी टीका केली, आता नेमकं ह्या पार्टीमध्ये येण्याचं मागचं कारण काय होतं?
कुठच्याही पक्षात असल्यानंतर समोरच्या पक्षावर टीका करणं की विरोधी पक्षात असताना सत्तावर टीका करणं सोपं असतं. ते आमचं काम होतं, ते आम्ही केलं. पण ह्या पार्टीत आले तर तुम्ही जर मला एक कारण विचारलं, दादांची जी Maharashtra भर झालेली घोडदौड चालू आहे, मग दादांबरोबर एकनाथ शिंदे साहेब असतील, दादांबरोबर फडणवीस साहेब असतील, ही प्रचंड मोठ्या प्रकारची आहे आणि आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची जर त्याला साथ लाभली तर ती प्रचंड घोडदौड अजून लोकांपर्यंत पोहोचेल, लोकांपर्यंत गेली पाहिजे. मी माझ्याच प्रभागाचं सांगेन, गेली दहा वर्ष माझ्या प्रभागात मी नगरसेवक म्हणून काम करतोय. हे दहा वर्ष काम करताना आता तीन वर्ष नगरसेवक नाही आहेत, सगळे माजी नगरसेवक झाले. आमच्याकडे निधी नाही आहे, माहीत आहे आमचे नेते आम्हाला देऊ शकत नाही कारण निधीच नाही आहे, कारण आम्ही विरोधी पक्षात आहे. ठीक आहे, मला निधी मिळत नाही, माझ्या घरचं काम नाही आहे, पण लोक जेव्हा सकाळी मी वॉर्डामध्ये फिरतो तेव्हा मला विचारतात, माझे हे गटर तुटलंय, हे झाकण तुटलंय, ही कामं तर व्हायला पाहिजे ना, ही कामं मी करणार कुठच्या माध्यमातून? त्या लोकांच्या आणि माझ्या वॉर्डाच्या हितासाठी मी हे आता तुम्ही कठोर म्हणा कसं म्हणा, किंवा माझ्या वॉर्डातल्या लोकांसाठी मी एक महत्त्वाचं डिसिजन घ्यायचं. आजचा दसऱ्याचा खूप आनंदाचा, उत्साहाचा आणि काहीतरी करण्याचा दिवस आहे, मग का नाही आपण हे डिसिजन घेऊ की जेणेकरून माझ्या वॉर्डातल्या लोकांसाठी सगळ्यांसाठी मी न्याय देऊ शकेन, मग मी हे डिसिजन घेतो.
दादा, सत्ताधारी पक्षातले लोक विरोधात सुद्धा प्रवेश केला असं आहे का?
आता कसं असतं, निधी ला आणणं नेणं हे नेत्या लोकांची कामं असतात. आमच्या काही कार्यकर्ते कोणी इन्व्हॉल्व केलं जात नाही किंवा आमची विचारणाही केली जात नाही. ठीक आहे, अशा गोष्टी असतात, त्यामुळे ते त्यांना माहिती, मला माहीत नाही. मला फक्त एकच माहिती की माझ्या प्रभागातल्या लोकांना ज्या अडचणी आहेत, जिथे कॉन्क्रीटचं काम करायचं आहे, गटारचं काम करायचं आहे, जिथे स्लॅब तुटलेले आहेत, कुठे गटारचे झाकणं तुटलेली आहेत, कुठे रेलिंग्स तुटलेले आहेत, ह्या मला कळून पाहिजेत, मला करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी मला नितांतपणे निधीची गरज आहे. आणि तो निधी मला माझे प्रिय मित्र जे आम्ही दहा वर्षात कॉर्पोरेशनवर बसलो आहे, नजीब मुल्ला यांनी मला आश्वासन दिलं. किंबहुना आश्वासन न देता त्यांनी मला फाईलवर पण फाईल पण माझ्या फुटअप करून टाकल्या आहेत आणि मला निधी द्यायची कमिटमेंट केली.
कालपर्यंत कालपर्यंत जाहीर कालपर्यंत जे आहे ते आव्हाडांसोबत खांद्याला खांदा लावून तुम्ही कार्यरत होतात, अनेक आंदोलन त्यांच्या समोर केलेले आहे, प्रवेश केलाय.
तुम्ही शरद पवार तुम्ही शरद तुम्ही शरद पवार गटासोबत असताना
आपल्याला चुकीची माहिती आहे. मी सुहास देसाई जितेंद्र आव्हाडांचा एक असा कार्यकर्ता किंवा असा मित्र होतो की ज्या वेळेला राजकारणामध्ये जितेंद्र आव्हाड काय होतील हे त्यांना माहिती नव्हतं, तेव्हापासून मी आहे. आता शेवटी हा प्रत्येकाचा आपापल्या वॉर्डाचा ह्याचा प्रश्न असतो आणि तो जेव्हा ती जे माझ्यासमोर हे येईल चॉईस कोणाची, वॉर्ड का जितेंद्र आव्हाड माझे मित्र, तर माझी चॉईस माझ्या वॉर्डाची असेल. तर माझ्या वॉर्डाची लोकं ही माझ्यासाठी हातावर फोड असतो ना तशी जपतो मी त्या लोकांना, तशी येते. त्यामुळे पहिलं त्यांना, कारण त्या गोरगरिबांना माहिती नाही हे राजकारणात काय चाललंय, का निधी मिळत नाही, का नाही, काय नाही. तो तो निधी कुठच्याही मार्गाने कसाही मिळून माझ्या लोकांपर्यंत न्यायचा आणि ती कामं करू.
पक्षप्रवेश करताना तुम्ही शब्द देखील उच्चारले अजितदादांसमोर की जे अ, खूप विश्वासाने ला- विश्वासाने आलेलो आहे. अ, काय नेमकं काय वाटतं, विश्वास सार्थ लागेल?
हो, शंभर टक्के. का नाही लागणार? अख्ख्या Maharashtra भरात तो माणूस काम करत फिरतोय, ते राबोडीसाठी निधी यायला निधी यायला काय? आणि मी तुम्हाला बघायचीच सांगितलं, मी गेले महिनाभर नजीब मुलांच्या मागे होतो आणि ज्या वेळेला त्याच्या मागे होतो तेव्हा त्यांनी काही प्रमाणात इमिजिएट कामं चालू करण्याच्या उद्देशाने मला निधी दादांकडे घेऊन दिला आणि का ती कामं आता मग ते दिवाळी झाली की लगेच चालू पण होतील.
तर निधी एकमेव कारण होतं की अजून काय कारण होतं जितेंद्र आव्हाडाबद्दल काही नाराज होते का काही?
काय नाराज असेल? नाराज काय असेल? मी स्वतः धंदे व्यवस्थित बिझनेसमध्ये धंदेवाला माणूस आहे, त्यामुळे दुसरं कारण माझं काहीच जाऊ शकत नाही. फक्त निधी, माझ्या प्रभागातली कामं, माझी लोकं, बस ह्याच्या पुढे काय
तुम्हाला असं
काय बोलणं वगैरे काय बोलणं वगैरे केलं होतं आव्हाडांसोबत पक्षप्रवेश करण्यापूर्वी, काय सोडचिठ्ठी देण्यापूर्वी काय बोलणं वगैरे?
नाही. त्यांचे आणि माझे एवढे भावनिक संबंध होते, जर त्यांना मी सांगितलं असतं ना मी जातोय हे करतो, ते मला सोडलंच नसतं. नाही रे आपण बघू करू, आणि मग ते हे असं. त्यामुळे मी हे जे माझं डिसिजन, आणि प्रत्येक माणसाला संविधानाने मला हक्क दिला आहे की तुमचे जे महत्त्वाचे निर्णय आहेत हे तुम्ही स्वतः घ्या, मी घेऊ शकतो, म्हणून मी हा निर्णय घेतला.
तुमचं असं म्हणणं आहे की जे सत्ताधारी पार्टी आहे ते विरोधकांना निधी देत नाही, असं तुमचं म्हणणं आहे का?
असंच म्हणणं आहे ना माझं. त्यात नवीन काय सांगितलं? तुम्हाला क्लिअर सांगितलं, तेच तुम्ही मला परत विचारलं.
दादा, आता तुम्ही अं, कालपर्यंत त्यांच्या सोबत होतात, आता या नवीन पक्ष झाले, आता तुम्ही सुद्धा त्या पक्षात असताना लोकांना गद्दार बोलत होते किंवा विकले गेले म्हणत होते, तुम्हाला सुद्धा टीका करतील, त्या टीका करणार का होते का तुम्ही?
बोलू दे ना, बोलू दे, अगदी बिनधास्त बोलू दे, चांगली गोष्ट आहे, मला काय फरक नाही पडत. भुकणारे भुकत जातात. मी कार्यकर्ता हा लोकांसाठी जन्मलेला आहे. माझ्या राबोडी प्रभागातील, मी फार मोठं नेतृत्व नाही आहे माझं, माझ्या राबोडीतल्या प्रभागातील ती लोकांची जी काही कामं असतील, जे काही काम करायचं त्यांना ज्या ज्या कामापासून आनंद होईल, ज्याचा उपभोग होईल, महानगरपालिका काय ती नावं ती कामं तिथपर्यंत पोचवणं हे माझं काम आहे. आणि त्या गोष्टी करत असताना मला कोण गद्दार बोलेल, कोण काय बोलेल, बोलू दे, काय बोलल्याने काय फरक नाही पडत, मी काम करत नाही.
आज विजयादशमी, आव्हाड साहेबांना काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
ज्या सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा. काल रात्री साहेबांबरोबर होतो ना मी, आरती साहेबांबरोबरच केली, काही विषय नाही.
तेच काय, हे राजकारण आहे. प्रेमात आणि युद्धात सगळं माफ आहे. आणि आव्हाड साहेब सुद्धा ज्येष्ठ सिनियर नेते आहेत, Maharashtra चं नेतृत्व केलंय आणि करतायत, याच्या पुढेही करतील. ते समजू शकतात माझ्या वेदना काय असतील ते.
तुम्ही खूप त्यांच्या जवळचे होते आणि त्यांच्या जवळचे लोक होते, काय सांगणार किंवा काय नेमकं लोक त्यांना सोडून जाते?
हे निश्चित मी एवढा मी मोठा नाही एवढा, मी त्यांना काय सांगू, ते शोधतील, त्याने शोधलं असेल का.